बदलापूरची दुर्दैवी घटना ही माणसाच्या माणूसपणाला काळीमा फासणारी आहे. राज्यामध्ये लहान मुली, महिला सुरक्षित राहिलेल्या नाहीत. सत्तेच्या आडून नराधमांना आणि संबंधित संस्था प्रशासनाला पाठीशी घालत वाचवण्याचं पाप सरकार करत आहे. पीडित मुलींच्या पालकांना बारा बारा तास पोलिसांनी एफ आय आर न नोंदवता अन्याय केला. मात्र बदलापूर रेल्वे स्टेशनवर सर्वसामान्य नागरिक असणाऱ्या आंदोलकांनी लोकशाही मार्गाने यावर आपली आंदोलनात्मक प्रतिक्रिया दिली तर त्यांच्यावर तात्काळ गुन्हे नोंदवले गेले. सामान्य नागरिकांच्या आंदोलनाला राजकीय आंदोलन म्हणून हिणवण्यात आलं. कुणीही याबाबत राजकारण करू नये. काँग्रेस पक्ष हा घटनेचा तीव्र शब्दात निषेध करतो. पीडितांना न्याय मिळण्याच्या दृष्टीनं फास्ट ट्रॅक विकासाच्या माध्यमातून आरोपींना लवकरात लवकर फाशीच्या शिक्षेची मी मागणी करतो. नगर शहरातील सर्व शाळांमध्ये मुलींची स्वच्छतागृह स्वच्छ असावीत, तिथे साफसफाई करता महिला कर्मचारी असावी, याकरिता शालेय शिक्षण विभागानं कठोर पावले उचलावी. प्रत्येक शाळा परिसरात सीसीटीव्ही बसवणं अनिवार्य करावं. शाळेमध्ये कामकाजासाठी असणाऱ्या कर्मचाऱ्यांची चारित्र्य पडताळणी करण्यात यावी. शाळेतील मुलामुलींना गुड टच बॅड टच याबाबत या विषयातील तज्ज्ञ लोकांमार्फत जनजागृती करणारे विशेष अभियान शहरातील सर्व शाळांमध्ये राबवण्याची मागणी शालेय शिक्षण विभागाकडे शहर काँग्रेसच्या वतीनं शहर जिल्हाध्यक्ष किरण काळे यांनी यावेळी बोलताना केली आहे.
ही घटना जी घडली, एका चार साडेचार वर्षाच्या चिमुरडीवरती जो काही प्रकार घडला तो अत्यंत दुर्दैवी आहे. माणसाच्या माणुसकीला काळीमा घास फासणारा असा तो प्रकार आहे. समाजाच्या भावना ज्या आहेत ते एवढ्या तीव्र स्वरूपाची, तुम्ही पाहताय की आज या ठिकाणी नगर शहरामध्ये सुद्धा एवढा मोठा जनउद्रेक या ठिकाणी झालेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या खाली या ठिकाणी आम्ही सगळ्यांनी विशेषतः नागरिकांच्या आणि शाळेतल्या मुला मुलींच्या सहभागातनं तीव्र स्वरूपाचं आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे. या सगळ्या प्रकारामध्ये जे सरकार राज्यात बसलेलं आहे हे सरकार दुर्दैवानं त्या ठिकाणी या नराधमांना वाचवण्याचं, त्या संस्था चालकांना पाठीशी घालण्याचं काम करत आहे. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की भारतीय जनता पार्टीचा एक नेता दक्षिणेमधला की एका सेक्स स्कॅन्डलमध्ये जो बरबडलेला होता, बरबटलेला होता रेवण्णा, त्या रेवण्णाला वाचवण्याचं काम दुसरं कोणी तिसरं नाही तर देशाच्या स्वतः पंतप्रधानांच्या वरद असताना या भारतीय जनता पार्टीच्या मोदी सरकारने केलं. त्याचबरोबर जेव्हा जेव्हा अशा प्रकारच्या घटना घडल्या त्या ठिकाणी ज्यांच्यावरती अन्याय झालाय त्यांना सोडून ज्यांनी अन्याय केलाय त्यांना संरक्षण देण्याचं काम त्या सरकारकडनं केलं गेलं. एवढंच नाही तर दुर्दैवानं या प्रकरणामध्ये त्या ठिकाणी विशेष सरकारी वकील म्हणून ज्यांची नियुक्ती केली गेली ते उज्ज्वल निकम हे सुद्धा भारतीय जनता पार्टीचे आता निवडणुकीचे उमेदवार राहिलेले आहेत, कार्यकर्ते राहिलेले आहेत. याचा अर्थ स्पष्ट आहे की सरकारला त्या ठिकाणी आमच्या त्या चिमुरडींना, त्यांच्या पालकांना न्याय द्यायचा नाहीये. समाजाच्या उभ्या राहिलेल्या खऱ्याखुऱ्या आंदोलनाला त्या ठिकाणी भाडोत्री आंदोलन म्हणून हिनवलं आणि त्याच्यावर आरोप केला.
आमची सरकारकडे मागणी आहे, नगर शहरातील प्रशासनाकडे मागणी आहे की शाळा सुरक्षित असल्या पाहिजेत, स्वच्छतागृह स्वच्छ राहिली पाहिजेत, महिला कर्मचारी त्या ठिकाणी असल्या पाहिजेत, सी सी टी व्ही असले पाहिजेत. या सगळ्यासाठी शालेय शिक्षण विभागाने पुढाकार घ्यावा. त्याचबरोबर गुड टच म्हणजे काय, बॅड टच म्हणजे काय, या बाबतीमध्ये मुली आणि मुलांना सुद्धा मी या ठिकाणी जाणीवपूर्वक उल्लेख करतोय, मुलं सुद्धा यासाठी महत्त्वाची आहेत. तर त्या बाबतीमध्ये सगळी काळजी घेण्याचं काम जे ते करावं, अन्यथा भविष्यात काँग्रेस पक्षासह महाविकास आघाडीच्या वतीने कठोर स्वरूपाचं आंदोलन त्या ठिकाणी आम्ही रस्त्यावरती उतरून छेडल्याशिवाय राहणार नाही.